नमस्कार, Shivbaraje News चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. सोलापूर म्हणलं तर हुतात्माचं शहर म्हणून ओळखला जातो. सोलापूर म्हणलं तर गिरणगावचं शहर म्हणून ओळखला जातो. सोलापूर म्हणजे यंत्रमाग कामगारांचा म्हणून ओळखला जातो. सोलापूर म्हणजे बिडी कामगारांचा म्हणून ओळखला जातो. जेणेकरून सोलापूरचं नाव सात समुद्राच्या पलीकडे आहे. चादर, टावेल, गिरणगाव कामगारांचं हुतात्मांचं शहर म्हणून ओळखला जातो. पण सध्या सोलापूरचं एक नाव, एक नवीन एक नाव जोडलं जात आहे, ते म्हणजे डी जे डॉल्बी. याच्यावर फक्त बेधुंदपणाने नाचणं आणि सर्व लोकांना त्रास करणं आणि स्वतःलाही त्रास करून घेणं. या संदर्भात डॉल्बी मुक्त सोलापूर करण्यासाठी सजग सोलापूरकरच्या वतीनं आणि काही सोलापूर सर्व सोलापूरकरांच्या वतीनं सोलापुरात एक खूप मोठी सह्यांची मोहीम राबवत आहे की सोलापूर डी जे मुक्त करण्यासाठी. आपण आज सध्या आहोत रॉजर्स इंग्लिश मीडियम या स्कूलमध्ये, डी एडच्या स्कूलमध्ये. आपण काही विद्यार्थ्यांचा आपण मत घेणार आहोत की डॉल्बी संदर्भात त्यांना नेमका काय त्रास होतो.
मी अस्मिता बिराजदार, मी मेरी बी हार्डिंगमध्ये शिकते डी एड फर्स्ट इयरला. आता सध्याला सोलापूरमध्ये कसं म्हणजे कुठलीही जयंती असू दे, डॉल्बी वगैरे असं मोठे मोठे आवाजाने अनलिमिटेड ते पण व्हॉल्यूममध्ये हे लावतात ना, व म्हणजे गाणे वगैरे, त्यांनी लोकांना ते त्रास होतोच. पण सेकंडली जे आपले जे ग्रेट लीडर्स आहेत, म्हणजे आंबेडकर म्हणा आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, कुठलेही कार्यक्रम असू दे, ते त्यांचे इन्सल्ट केल्यासारखं पण होतं. कारण ते कसं आयटम सॉंग्स लावतात त्यात मेनली गोष्ट. So it is very much insulting thing for for our great leaders and all. So doll हे एकही कारण आहे ज्यामुळं हे मोठे जे साऊंड सिस्टम्स आहेत ते रस्त्यावर वाजवतात, हे सगळं बॅन केलाच पाहिजे. आणि सेकंडली आपल्याला तर त्रास होतो, हार्ट अटॅकचा त्रास होतो, हे तर सगळे कॉमन गोष्टी आहे. हे सगळं गोष्टी आहे ना आपल्या सामान्य लोकांना कळलं पाहिजे. आणि जे हे काय म्हणतात ते डॉल्बी वगैरे लावतात ना, हे सगळ्यांना कळवून त्यांना बॅन केलंच पाहिजे. Okay, thank you.
Sakshi Mohan Salgar, मी डी एडची विद्यार्थिनी आहे. डी जेमुळे आपल्याला अभ्यासासाठीच त्रास होतो. आपण जयंती साजरी करतो ते चांगल्या पद्धतीने केला पाहिजेत. असं नाही की डी जेमुळे आपल्याला प्रत्येकाला त्रास होईल असं नाही केला पाहिजे. आपण स कुणालाही त्रास न होता आपण अशा जयंती साजरी केल्या पाहिजेत. डी डी जेमुळे आपल्याला ते ज्या लाईटिंग आहे त्यामुळे डोळ्याला त्रास होतो. काही जणांना त्या डी जेच्या ह्याच्यामुळे हार्ट अटॅकचा पण प्रॉब्लेम होतो. Thank you.
My name is Syed Ahlam and मैं बी Mary B Hardinge Junior College of Education से फर्स्ट ईयर से स्टूडेंट हूँ।
ये जो डीजे वगैरह जो लोग इस्तेमाल करते हैं, जो गाड़ियों में, कार में वगैरह, ऑटो रिक्शा में जो लोग लगा के साउंड फुल साउंड से जो घूमते करते हैं, बहुत से इफ़ेक्ट्स पड़ते हैं उस पर। तो हमें ये चाहिए कि इतने साउंड फुल करके यूज़ नहीं करना चाहिए। तो का क्या है कि ये बंद ही कर देना चाहिए। और जयंती वगैरह जो जो चीज़ें होती है उसमें भी बहुत सारे लोगों को कानों में, गानों के पर्दों में इफ़ेक्ट पड़ता है और फिज़िकली फिज़िकली भी होता है, मेंटली भी होता है, इसलिए इसको बंद ही करना चाहिए।
मी Rupashree Yevlekar, principal the Mary B Hardinge D Ed college Solapur. आज सोलापूरच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रश्नावर आपण बोलत आहोत, भेटत आहोत आणि मी सर्वप्रथम अभिनंदन करते सजग सोलापूरकर समितीचं की त्यांनी सर्व तळागाळातल्या सर्वसामान्य पांढरपेशा किंवा अतिशय सौम्य असं जीवन जगणाऱ्या नागरिकांची हाक ऐकली आणि त्यांनी हा अतिशय घातक ठरणारा डी जे डॉल्बीचा जो विषय आहे सोलापूरसाठी त्याच्यावर ही मोठी चळवळ उभी केली आहे. त्यांचं मी प्रथम अभिनंदन करते. आणि खरोखर सोलापूर शहर हे आपलं उत्सवप्रिय शहर आहे. आम्ही लहानपणापासून पाहतो की कितीतरी सर्व समाजातल्या लोकांना उत्सव सगळे आनंदाने साजरा करताना आपण पाहतोय. आणि गेल्या शंभर वर्षापासून तरी सोलापुरामध्ये विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, सामाजिक कार्यक्रम होतात, उत्सव होतात, सण समारंभ परंपरा पाळल्या जातात. परंतु तेव्हा हा डी जे डॉल्बीचा विषय आपण कधी ऐकला नव्हता. आणि आता जितकं तंत्रज्ञान वाढतंय त्याचा इतका गैरवापर आपण करतोय, याचा आपला म्हणजे ह्याचं वाईट वाटतंय की आपण त्याचा वापर दुरु दुरुपयोग करत आहोत आणि तो थांबलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की ह्या ज्या मिरवणुका डॉल्बीच्या वगैरे निघतात, ज्या थोर नेत्यांच्या किंवा त्यांच्या जयंतीनिमित्त किंवा त्यांच्या सर्व अशा काही विचार चांगले असणाऱ्या थोर नेत्यांच्या ह्या ज्या मिरवणुका असतील तर त्या नेत्यांना सुद्धा आता स्वर्गात वाटत नसेल की माझ्या जयंतीसाठी ह्या लोकांनी सोलापूरच्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास द्यावा. मिरवणुका घेणं चांगलं आहे, उत्सव साजरा करणं चांगलं आहे, परंतु त्याच्यात फक्त डॉल्बी डीजेचा वापर करू नका. पारंपरिक पद्धतीने घ्या. अतिशय सुंदर वाद्य आपल्याकडे आहेत भारतीय साहित्यामध्ये, तो ऐकायला सुद्धा सुंदर वाटतात, त्याचा आवाज, नाद. परंतु डॉल्बी डीजेचा अतिशय कर्णकर्कश आवाज असतो आणि लहान मुलं किंवा पेशंट्स असतात घरामध्ये, वयोवृद्ध लोक असतात, त्यांच्या समोरनं ह्या जाता जात नाहीत लवकर मिरवणुका आणि त्याचा फार धोका आपल्या वयोवृद्ध मातापित्यांना होऊ शकतो. यासाठी आम्ही तळमळीने सर्वसामान्य लोकांच्या वतीने मी सांगते की डी जे डॉल्बीचा वापर कृपया बंद व्हावा आणि सजग सोलापूर समितीचं आम्ही अभिनंदन आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत आणि तुमच्या पुढच्या चळवळीसाठी सुद्धा शुभेच्छा देते. Thank you.
आत्ताच आपण नुकतंच सोलापुरातील सगळ्यात जुनी असलेली शाळा रॉजर्स मेरी दी मेरी बी हार्डिंग्स या शाळेमधल्या आपण काही विद्यार्थ्यांचा व त्या शिक्षकांचं आपण मत घेतलेलं होतं. आपण आमच्या माध्यमातून Shivbaraje News चॅनलच्या माध्यमातून सजग सोलापूर समितीच्या वतीनं आम्ही एक अभियान राबवत आहोत की आपल्या सोलापूरकरांना प्रत्येकाला आपलं मत मांडायचं असेल, आमच्याशी संपर्क साधा, Shivbaraje News चॅनलशी संपर्क साधा. माझा नंबर आहे nine five double eight four nine zero two seven four. या क्रमांकावर संपर्क साधून आपलं मत व्यक्त करू शकता किंवा आपण आपल्याच घरी आपण एक व्हिडिओ चित्रित करून या व्हॉट्सअप नंबरवर मला पाठवून दिलं तर आमच्या माध्यमातून Shivbaraje News चॅनलच्या माध्यमातून हा प्रसारित केला जाईल. तुमचं मत आज सगळ्यांचं मत मत सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रत्येक सोलापूरकरांचं मत महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला सोलापूर हा डी जे मुक्त, डॉल्बी मुक्त करण्यासाठी आपण हा मोहीम राबवत आहेत. धन्यवाद.